मराठी इयत्ता चौथी, आमचे गाव (नकाशा), पान क्रमांक ब्याऐंशी. नकाशा यात रमेशचे घर, ग्रामपंचायत, गणेशचे घर, शाळा, तळे, जोसेफचे घर, किराणा दुकान, वाचनालय, खेळाचे मैदान, दूध डेअरी, गोपाळचे घर, मंदारचे घर, जस्मिनचे घर, ग्रामीण रुग्णालय, किराणा दुकान, बसस्थानक. तर या सर्व गोष्टी आमचे गाव या नकाशामध्ये दिलेल्या आहे. यावर आधारित काही प्रश्न आहेत, स्वाध्याय आहे, ते पूर्ण करूयात. स्वाध्याय प्रश्न पहिला, एका गावातील छोट्या भागाचे चित्र वर दिले आहे, ते काळजीपूर्वक अभ्यासा. रमेशच्या घराकडे पाठ केल्यानंतर सरळ पूर्वेकडे गेले की तळे येते हे लक्षात ठेवून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चित्रामध्ये पेन्सिलने रेघा काढून सर्व उत्तरे दाखवा. एक, ग्रामपंचायत कोणाच्या घराजवळ आहे? उत्तर, ग्रामपंचायत गणेशच्या घराजवळ आहे. दोन, रमेश सुट्टीच्या दिवशी गोपाळकडे खेळायला गेला, त्याला रस्त्यात काय काय दिसले? उत्तर, रमेश सुट्टीच्या दिवशी गोपाळकडे खेळायला गेला तेव्हा रस्त्यात त्याला गणेशचे घर, ग्रामपंचायत, शाळा व वाचनालय लागले. तीन, जोसेफच्या घरापासून बस स्थानकापर्यंत येताना वाटेत काय काय लागेल? उत्तर, जोसेफच्या घरापासून बस स्थानकापर्यंत येताना वाटेत किराणा दुकान, खेळाचे मैदान, जस्मिनचे घर, मंदारचे घर व ग्रामीण रुग्णालय लागेल. चार, जोसेफला कोणत्या दिशेने गेल्यास जस्मिनचे घर जवळ पडेल? वाटेत काय काय लागेल? उत्तर, जोसेफला दक्षिणेच्या दिशेने गेल्यास जस्मिनचे घर जवळ पडेल. वाटेत त्याला किराणा दुकान व खेळाचे मैदान लागेल. पाच, जोसेफला घरापासून ग्रामपंचायतीला जाण्यासाठी कोणकोणत्या मार्गांनी जाता येईल? दिशांसहित उत्तरे लिहा. उत्तर, जोसेफला घरापासून ग्रामपंचायतीला उत्तरेच्या व दक्षिणेच्या दिशेने दोन्ही मार्गांनी जाता येईल.
सहा, बस स्थानकापासून वाचनालयाकडे जाताना वाटेत काय काय लागेल? उत्तर, बस स्थानकावरून वाचनालयाकडे जाताना वाटेत किराणा दुकान, दूध डेअरी, गोपाळचे घर लागेल. सात, मंदारला त्याच्या घरापासून शाळेला जाण्याचा सर्वात जवळचा मार्ग कोणता? उत्तर, मंदारला त्याच्या घरापासून शाळेला जाण्याचा सर्वात जवळचा मार्ग गोपाळचे घर, वाचनालय, शाळा हा आहे. प्रश्न दुसरा, तुमच्या घरापासून शाळेत येण्याच्या मार्गाचे रेखाचित्र तयार करा. आम्ही असेही बोलतो. ही इंडी गावातली शाळा. सय्यदबाई अन कलबुर्गी सर तिसरी आणि चौथीला शिकवतात. या शाळेतली मुलं शिक्षक कन्नड बोलतात. ती त्यांच्या सरांना बाईंना काय सांगतायत ते पहा. ही चन्नक्का, ती बाईंना काय विचारते? चन्नक्काला तहान लागली आहे, तिला पाणी प्यायचे आहे, ती पाणी मागत आहे. चित्र दोन. ही जमीला, तिने तिचे बोट कशासाठी वर केले आहे? जमीलाला बाईंनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. चित्र तीन. हे कलबुर्गी सर, ते मुलांना काय सांगतायत? शिक्षक मुलांना गप्प बसा असे सांगत आहेत. वरील चित्रांतील मुलं कन्नड भाषा बोलणारी आहेत. त्यांची भाषा आपल्याला येत नाही, तरीही त्यांनी केलेल्या खानाखुणांवरून काय म्हणायचंय ते आपल्याला कळतं. ती मुलं व शिक्षक खुणांनी काय सांगत असतील ते सांगा. तोंडातून एकही शब्द न काढता कसं बोलता येतं कळलं ना? असा खेळ वर्गात खेळून पहा. खेळाचा एक नियम आहे, एक अक्षरही बोलायचं नाही, लिहायचं नाही, फक्त खानाखुणा करायच्या. खालील वाक्य वाचा. ही मुलं खानाखुणा कशा प्रकारे करतील ते वर्गात दाखवा. एक, अनिलला भूक लागली आहे. अनिल काय करेल? एक हात पोटावर व दुसरा तोंडाजवळ नेऊन अनिल खाण्याची कृती करून दाखवेल.
निशाला झोप येत आहे. निशा काय करेल? हाताचे पंजे मिटून ते कानाजवळ नेऊन मान कलती करून डोळे मिटून दाखवील. तीन, तुमच्या वर्गाचा संघ खो खोमध्ये जिंकला आहे म्हणून तुम्हाला आनंद झाला आहे. तुम्ही काय करताल? सर्वजण हात उंचावून आनंद व्यक्त करतील. चार, मधल्या सुट्टीत बारकू वर्गातल्या मित्रमैत्रिणींना जेवायला बोलवत आहे. बारकू एका हातात डब्बा असल्याची कृती करून दुसऱ्या हाताने बोलावल्याची कृती करून बोटे तोंडाजवळ नेऊन दाखवील. झरीना मागच्या बाकावरच्या महेशला पुढे बोलवत आहे. झरीना मागे वळून महेशला हाताने इशारा करून पुढचा बाक दाखवेल. सात, शिल्पाची छोटी बहीण सारखी रडते ही ती तिच्या मैत्रिणींना सांगते आहे. शिल्पा कमरेजवळ पंजा नेईल नि नंतर दोन मुठींनी डोळे चोळत सांगेल.